माझे सहकारी विवेक देशपांडे मी डॉक्टर भाटे अजय बदामीकर आणि निखिलेश फराडकर असे आम्ही चौदा जण आम्ही एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे आणि त्या ट्रस्टचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हृदयाचं आरोग्य हे कसं चांगलं ठेवायचं याची जाणीव करून घेण्यासाठी आम्ही कार्यक्रम करत असतो त्याच्यामध्ये हार्ट अटॅक कार्डिय करेस किंवा हृदयाचे निर्मय रोग याबद्दल माहिती सांगून त्यांच्यामध्ये जागरूकता तयार करतो कार्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जर का योग्य वेळेस योग्य ट्रीटमेंट दिली गेली नाही तर त्या माणसाचे जगण्याचे चान्सेस नसतात तर ते आम्ही प्रत्यक्ष प्रात्यक्ष घेऊन सगळ्यांना सांगत असतो आतापर्यंत आम्ही नुसतंच हृदयाबद्दल एक काम केलं तर इतर गोष्टीसाठी काम करत आहोत त्याच्यामध्ये रुग्णांना मदत करणे रुग्णांचे कॅम्प घेणे लहान मुलांचं आरोग्य तपासणे वगैरे गोष्टी आहेत तुमच्या माध्यमातून पत्रकारच्या माध्यमातून आमचं ट्रस्टचं काम लोकांपर्यंत जावं ही एक इच्छा आहे की जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना याबद्दल माहिती मिळेल आणि त्या माहितीमुळे त्यांना सुद्धा हृदयाच्या आरोग्याबद्दल नीट गोष्टी कळतील